साप्ताहिक राशिभविष्य 5 राशींसाठी हा सप्ताह आहे शुभ. 5 मे 2024 ते 11 मे 2024. जय श्रीराम. आजच्या व्हिडिओमध्ये मी साप्ताहिक राशिभविष्य घेऊन आलेली आहे, तरी व्हिडिओ पूर्ण नक्की ऐका. यातील 5 राशींना हा सप्ताह खूप शुभ लाभणार आहे. चंद्र राशीवर आधारित 5 मे 2024 ते 11 मे 2024 आठवड्याचे साप्ताहिक भविष्य. पहिली रास मेष. व्यवसायात आर्थिक अंदाज अचूक ठरतील. नोकरीमध्ये आर्थिक लाभ मिळतील. संततीच्या समस्येतून मार्ग निघतील. विद्यार्थ्यांना मनाप्रमाणे यश मिळेल. अनपेक्षित खर्चाचे प्रसंग येतील. महत्त्वाचे निर्णय विचारपूर्वक घ्यावे. सरकारी कामात सफलता मिळेल. काहींना डोळ्यांचे विकारांपासून त्रास. शुभ तारीख आहे 7, 8 आणि 11. दुसरी रास आहे वृषभ. व्यावसायिक प्राप्ती चांगली राहील. नोकरीमध्ये मनाविरुद्ध जबाबदारी येईल. संततीच्या बाबतीत अडचणी राहतील. विद्यार्थ्यांना मनाप्रमाणे यश मिळेल. वैयक्तिक चैनीसाठी खर्च करावा लागेल. सरकारी कामात अडचणी येतील. प्रवासामधून कामे यशस्वी होतील. मित्रांशी किरकोळ वादाचे प्रसंग येतील. शुभ तारीख आहे 5, 6, 9 आणि 10. तिसरी रास आहे मिथुन. उद्योग व्यवसायात प्राप्ती चांगली राहील. नोकरीमध्ये वरिष्ठांची उत्तम साथ. संततीच्या बाबतीत बाधा निर्माण होतील. विद्यार्थ्यांना मनाप्रमाणे यश मिळेल. आर्थिक गुंतवणूक फायद्याची ठरेल. पोटाचे विकारांपासून काळजी घ्यावी. सरकारी कामांसाठी अनुकूलता राहील. प्रवासामधून नियोजित कामे होतील. शुभ तारखा आहे 5, 6, 7, 8 आणि 11. पुढची रास आहे कर्क. व्यावसायिक स्थितीत असमाधानकारक राहील. नोकरीमध्ये वरिष्ठांची मर्जी संपादन करता येईल. संततीच्या प्रश्नांमधून मार्ग निघतील. विद्यार्थ्यांना मनाप्रमाणे सफलता मिळेल. सरकारी कामात अनुकूलता राहील. प्रवासामधून कामात व्यत्यय येतील. मित्रांची साथ राहील. कफाचे विकार त्रास देतील. शुभ तारखा आहेत 7, 8, 9 आणि 10. सिंह. उद्योग व्यवसायात प्राप्ती चांगली राहील. नोकरीमध्ये संमिश्र परिणाम मिळतील. संततीच्या बाबतीत शुभ परिणाम. विद्यार्थ्यांना मनाप्रमाणे सफलता लाभेल. सरकारी कामात प्रयत्नाने यश. वाहनांच्या वेगावर पूर्ण नियंत्रण ठेवावे. प्रवासामधून कामे यशस्वी होतील. मित्रांवर फार अवलंबून राहू नये. शुभ तारखा आहे 9, 10 आणि 11. पुढची रास आहे कन्या. व्यावसायिक आवक चांगली राहील. नोकरीमध्ये समस्या उद्भवतील. संततीला वाहन खरेदीचे योग. विद्यार्थ्यांना मनाप्रमाणे यश मिळेल. सरकारी कामासाठी प्रतिकूलता राहील. जोडीदाराबरोबर वादाचे प्रसंग, ओटीपोटाचे आजार त्रास देतील. मित्रांचे सहकार्य अपेक्षेप्रमाणे राहील. शुभ तारखा आहे 5, 6 आणि 11. तूळ रास. व्यवसायात प्राप्तीचे प्रमाण कमी राहील. नोकरीत बदल जाणवणार नाहीत. संततीच्या संबंधित आनंद देणाऱ्या घटना. विद्यार्थ्यांना मनाप्रमाणे सफलता. सरकारी कामात अनुकूलता राहील. आर्थिक नियोजनात बाधा निर्माण होतील. खाण्यापिण्यावर नियंत्रण ठेवावे. प्रवासामधून नियोजित कामे यशस्वी होतील. शुभ तारखा आहेत 5, 6, 7 आणि 8. पुढील रास आहे वृश्चिक. व्यावसायिक आवक कमी राहील. नोकरीमध्ये समाधान देणाऱ्या घटना घडतील. संततीबरोबर वादाचे प्रसंग येतील. विद्यार्थ्यांना मनासारखे यश मिळेल. सरकारी कामात सफलता लाभेल. कफाचे विकारांपासून काळजी घ्यावी. प्रवासांमधून कामे यशस्वी होतील. मित्रांवर फार अवलंबून राहू नये. शुभ तारखा आहेत 7, 8, 9, 10. यापुढील रास आहे धनु. उद्योग व्यवसायात आवक कमी राहील. नोकरीच्या बाबतीत संमिश्र परिणाम मिळतील. संततीच्या विवाहसंबंधी कामांना गती येईल. विद्यार्थ्यांना अपेक्षित यश प्राप्ती राहील. अविवाहितांना चांगल्या संधी येतील. सरकारी कामात प्रयत्नाने यश मिळेल. प्रवासामधून कामे यशस्वी होतील. मित्रमंडळींकडून चांगले सहकार्य मिळेल.
शुभ तारखा आहेत 9, 10 आणि 11. या पुढील रास आहे मकर. व्यावसायिक प्राप्ती चांगली राहील. नोकरीत बदल जाणवणार नाही. संततीच्या बाबतीत लाभदायक घटना. विद्यार्थ्यांना मनाप्रमाणे यश मिळेल. नातेवाईकांपासून शक्यतो अलिप्त राहावे. कौटुंबिक प्रश्न सामोपचाराने सोडवता येतील. सरकारी कामात सफलता मिळेल. प्रवासापासून संमिश्र परिणाम मिळतील. शुभ तारखा आहे 5, 6 आणि 11. पुढची रास आहे कुंभ. उद्योग व्यवसायात आवक चांगली राहील. नोकरीत आनंद देणाऱ्या घटना घडतील. संततीची मानसिकता सांभाळावी लागेल. विद्यार्थ्यांना मनाप्रमाणे सफलता राहील. बोलण्यावर नियंत्रण ठेवावे. जोडीदाराला शारीरिक कटकटी जाणवतील. प्रवासामधून नियोजित कामे यशस्वी होतील. मित्रमंडळींचे उत्तम सहकार्य राहील. शुभ तारखा आहेत 7 आणि 8. आणि शेवटची रास आहे मीन. व्यावसायिक आवक चांगली राहील. नोकरीमध्ये आर्थिक फायदे मिळतील. कौटुंबिक अडचणीतून मार्ग निघत जातील. संततीच्या नोकरीविषयक प्रश्नातून सफलता. विद्यार्थ्यांना अपेक्षित सफलता राहील. सरकारी कामात सफलता. तब्येतीच्या तक्रारींकडे दुर्लक्ष करू नये. प्रवासात कामात सफलता. अनावश्यक खर्च होईल. शुभ तारखा आहे 5, 6, 9 आणि 10. अशाच प्रकारचे वेगळे व्हिडिओ ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. माझे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट तुम्हाला लगेच मिळतील. धन्यवाद. नमस्कार. जय श्रीराम.